हाय गाईज, तुम्ही कसे आहात? मला आशा आहे तुम्ही चांगले असाल, चांगलेच राहील. तुमच्या आजच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज, आता वाजले गाईज 3:30 वाजले गाईज दुपारचे. गाईज, आज मी थोडा भरपूर लेट ब्लॉग स्टार्ट करेन. तर गाईज, मी कधी कधी 11 वाजता किंवा 12 वाजता, 2-3 दिवस झाले थोडा लेट ब्लॉग स्टार्ट. आज तर इतका लेट झाला म्हणजे ब्लॉग स्टार्ट काय बोलून फायदाच नाही. आता गाईज कधीच म्हणजे गाईज आरती सुद्धा झाली गाईज, 11लाच गाईज उठले, आरती पण झाली आणि जेवण सुद्धा झालेलं. आज तर काही जेवायला केलं गाईज बिड्ड्याचं आंबट आणि भेंड्यांची भाजी आणि एक मिक्स भाजी ती. आज काय डाळ भात नाही केला गाईज, बिड्ड्याचं आंबट केलं, एक नंबर गाईज लागत होता. तर चला गाईज, तो पुढे. हा तर गाईज, तिकडे गाईज मम्मीने घेतले जेवायला बनवायला. गाईज, माझी काही दुश्मन म्हणजे भाजी आहे, मुगाची भाजी आहे. मला तर काही आवडत नाही गाईज, मी थोडी गेलो अशीच गाईज मम्मीला मदत करण्यासाठी. मग जे टाकले कांदा मी टाकले, आता मी मिक्स करत घेतले मस्त टाकले. आता मसाला विसाला टाकले गाईज मम्मीने. माझी तर मला आहे भाजी आवडत नाही गाईज बिलकुल, म्हणजे दुश्मन भाजी म्हणजे बघायला गेलं तर मला बिलकुलच नाही आवडत. टाकली गाईज माझी भाजी, दुश्मन भाजी, मुगाची भाजी बघा पूर्ण गाईज मम्मीने टाकली. आणि मग टाकायचं पाणी. हे बघा काय मस्त गाईज कलर आले, एकदम लाल भडक, बोलून फायदाच नाही, एकदम लाल. आणि मग गाईज मम्मीने वरतून गाईज मग मिरच्या सुद्धा टाकल्यात बघा, किती गाईज मोठ्या मोठ्या गाईज मिरच्या टाकल्या. हा तर गाईज, तुम्ही गाईज बघलात गाईज, थोडी गाईज मम्मीला गाईज गेलो गाईज मदत करण्यासाठी गाईज खालती मम्मी गाईज जेवण बनवते. आता तर गाईज मुगाची भाजी मम्मीने घेतली गाईज करण्यासाठी गाईज. तर चला गाईज, तुम्हाला वाटतं पुढे. आता गाईज तुम्हाला सुद्धा गाईज हा जेवण बिवण म्हणत आलं गाईज थोडा नीट गाईज व्यवस्थित गाईज करा, कारण की लासू दिसू शकता. मी तर गाईज मम्मी होते म्हणून गाईज मी असंच गाईज थोडा वेळ गाईज घालता मारण्यासाठी तर होतो खालती होतो, तर मी गेला थोडा ब्लॉग सुद्धा शूट करतो, थोडी गाईज मम्मीला मदत सुद्धा होऊन जाईल. तर चला गाईज, तुम्हाला वाटतं पुढे. हा तेच आज तर गाईज आपण काहीच नाही, काहीच नाही गाईज, काहीच नाही. आपला गाईज ब्लॉग शूटच नाही झाला, म्हणजे काहीच नाही. हा वाटतं बेकार वाटते. आता गाईज संध्याकाळच्या गाईज 7:30 वाजले आणि गाईज अजून पण काहीच नाही, म्हणजे 2-3 मिनटात फक्त गाईज माझं झालं फक्त ब्लॉग इतकाच फक्त शूट केले. म्हणजे अख्खा दिवसभरात गाईज 3:30ला ब्लॉग चालू केला, त्याच्यानंतर काहीच नाही शूट केला. हा तर गाईज मागच्या वर्षी गाईज आपण गाईज कशी तर गाईज ब्लॉग काय ते त्यावेळेस फर्स्ट टाइम माझे चॅनल खोललेलं ना, कसे कसे गाईज मी ब्लॉग शूट करत होतो. तुम्ही गाईज मागच्या वर्षी गाईज जाऊन बघा ब्लॉग गाईज 5 दिवसाचे गाईज मागच्या वर्षी होते गाईज गणपती, त्यानंतर आपण ब्लॉग गाईज 3 शूट केलं. तर काय कसं काय माझ्या मनात येतं सगळेच बोलायचं ब्लॉगमध्ये कसं पण एडिटिंगसुद्धा काही नव्हती येत गाईज. आता थोडा यायला लागल्या एडिटिंग विडिटिंग थंबनेल गाईज बनवायला. आता सुद्धा गाईज तुम्ही नक्कीच सांगायचं चांगली ब्लॉगिंग करतो का नाही. अजून थोडी गाईज आपण भारी भारी करत जाऊ, दिवसेंदिवस चांगली करू गाईज. हा तर गाईज गणपती बाप्पाची गाईज मूर्ती गाईज खूपच म्हणजे गाईज खूप सुंदर दिसते गाईज. आता आता मस्त गाईज घातले गाईज, कंठी घातले ना गाईज, हार सुद्धा घातलेत ना, अजून गाईज भारी दिसते, मला दाखवतो या. हा तर गाईज बघू शकता गाईज कंठी घातली त्याच्यामुळे गाईज एकदम गाईज सुंदर अशी गाईज गणपती बाप्पाची गाईज मूर्ती दिसते बघा.
भरपूर गाईज सुंदर दिसते. आणि गाईज फुलांची गाईज सुद्धा असा एक हार म्हणून गाईज. गाईज मस्त दिसते गाईज गणपती बाप्पाची मूर्ती बघा. बघा गाईज, गणपती बाप्पा गाईज सुंदर दिसते गाईज. आज तर थोडे गाईज जास्त हार आहेत त्याच्यामुळे गाईज अजून गाईज सुंदर गाईज मूर्ती असते. गाईज यावर्षी गाईज मखर आहे थोडीशी गाईज छोटी आहे आणि गाईज सुंदर सुद्धा गाईज दिसते एकदम. आणि आतमध्ये गाईज आपला गणपती बाप्पा सुद्धा गाईज सुंदर एकदम दिसते गाईज, बघू शकता. आता गाईज झाले गाईज, आरतीची वेळ झाली गाईज. आता आपण घेऊया गाईज आरती. तर चला गाईज तुम्ही वाटतं पुढे.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, आडी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव
तुझे कारणी.
देव माझा उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागण्याची जय जय रघुवीर समर्थ.
पडावा, आता.
ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो
मस्तक ज्या ठिकाणी,
तेथे श्री सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री
हा तेच फायनली आरती झालेली गाईज. आता आता बघू शकता गणपती बाप्पाची गाईज मूर्ती किती तर गाईज सुंदर दिसते, एकदम मस्त गाईज, सुंदर अशी गाईज मूर्ती आहे गाईज आपली गणपती बाप्पाची. आणि मखरसुद्धा गाईज एकदम सुंदर छोटीशी गाईज मखर आहे, एकदम सुंदर दिसते गाईज. लाईटिंग सोडलं तर अजून मस्त गाईज दिसते, बघू शकता एकच नंबर गाईज दिसते बघा. हा तेच मी घेतले इकडे शिंगा खाण्यासाठी, मस्त शिंगा गरमागरम मस्त काही शिंगा केल्या. शिंगा खाऊन घेतो गाईज, मग तुम्हाला गाईज डायरेक्ट भेटतो. मस्त काही शिंगा बाहेर लागतात गाईज, मला तर गाईज शिंगा या आवडतात भरपूर गाईज, मला शिंगा आवडतात या. तर खाऊन झाला तुम्हाला गाईज भेटतो. हा तेच इकडे घेतले गाईज मी घेतलं कटलेस खाण्यासाठी गाईज. सँडविच म्हणजे गाईज आम्ही केलं गाईज मस्त, आम्हीच केलं गाईज, तुम्ही हा काही ट्राय नका करू. ऋषभ आणि मिनी आणि क्रिशा आणि ईशान होता. आणि साईडला बघू शकता सुकी चटणीसुद्धा केली, चटणी आणि मिरची आहे बघू शकता. एकच नंबर गाईज झालं ते सँडविच गरमागरम गाईज मस्त आम्ही केलं होतं, टेस्टी गाईज एकच नंबर लागत होतं. आणि हा ब्लॉग थोडा लेट येणार आहे गाईज. हा तेच तुम्ही गाईज बघितलं गाईज आपण मस्त गाईज काढले गाईज गरमागरम गाईज कटलेस काढले गाईज. आम्हीच म्हणजे ऋषभ, मिनी आणि क्रिशा आणि ईशान होता गाईज काढण्यासाठी, आम्हीच काढले गाईज मस्त गाईज गरमागरम गाईज कटलेट खाण्यासाठी. भरपूर गाईज काढले, संपले लास्टला गाईज आम्ही राहिले गाईज खाण्यासाठी गाईज. नाही मस्त गाईज चटणीसुद्धा गाईज बनवली मस्त, ती तर गाईज मला दाखवायला भेटलं नाही. माझ्यात गाईज पुरं गाईज चालते तेलकट तेलकट झालते कशी तरी गाईज एक क्लिप घेतली नाही. हा तर गाईज तुम्ही सुद्धा गाईज कटलेस काढले गाईज काय असं गाईज तेलाची गाईज काही वडापाव कटलेस विटलेस गाईज जर तुम्ही काही जबाबदारी असं गाईज करण्यासाठी तर गाईज नीट करा गाईज, हात आपला सांभाळून आणि गाईज तुमची गाईज मोठी माणसं असतील गाईज त्यांच्याजवळ गाईज करा. अशी गाईज तुम्ही काही ट्राय नका करू, तुमची सेफ्टी ठेवून ट्राय करायच.
हा तर आता गाईस रात्रीचे गाईस 2 वाजून झाले गाईस, 15 मिनटं होतात आणि यायचं आता खूपच म्हणजे गाईस खूप रात्र आले. आता तरीच हा आपला ब्लॉग आहे इथेच एंड होत आहे. तुम्हाला आवडला हा चॅनल लाईक, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून जायचं. असेच गाईस भारी भारी गाईस मला गाईस ब्लॉग बघायला आपल्या चॅनल गाईस सगळं मस्त गाईस मी भारी भारी प्रयत्न करेन गाईस टाकण्यासाठी. इतकाच बोलेन. चॅनल गाईस प्लीज गाईस चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Bye bye.